आज आपण विद्यार्थ्यांसाठी एक गमतीशीर खेळ पाहणार आहोत. तर या खेळामध्ये पहा, सुरुवातीला आदिती आणि आदित्य बसलेले आहेत. यांच्या डिशमध्ये 100-100 मनी आहेत. तर काय करायचंय, मागच्या मुलांनी डोक्यावरती प्लेट ठेवायची आहे. चला सगळ्यांनी डोक्यावर प्लेट ठेवा. सगळ्यांनी डोक्यावर प्लेट ठेवायची आहे. आता आदिती तिच्या प्लेटमधले मनी डोक्यावरूनच मागचीच्या प्लेटमध्ये टाकणार आहे आणि आदित्य सुद्धा सेम मुलांच्या लाईनमध्ये याच पद्धतीने करणार आहे. आणि शेवटी बघा, शेवटी मान्य आहे आणि कृष्ण आहेत. तर यांच्या डिशमध्ये किती मनी पोहोचतायत ते बघायचंय. 100 मन्यापैकी ज्याचे जास्त मनी शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचतील तो गट जिंकणार आहे. समजलाय तुम्हाला सर्वांना गेम? सगळे विद्यार्थी तयार आहेत? स्टार्ट. चला मनी काउंट करा. कृष्णा, एक मिनिट थांब मान्य. कृष्णा, तुझ्या डिशमध्ये किती मनी आले?
3.
3 मनी आलेले आहेत. कृष्णाच्या डिशमध्ये शेवटच्या मुलाकडे 3 मनी आलेले आहेत. आणि मुलींकडे किती मनी आलेले आहेत?
15.
मुलींच्या डिशमध्ये 15 मनी आलेले आहेत. तर जिंकलेलं कोण आहे? आजच्या आपल्या खेळाच्या विजयी ठरलेल्या आहेत मुलींसाठी जोरात टाळ्या. Very good.